आपण आज बंडगर यांच्या डेअरी फार्मवर आलो होतो. तरी दुसरा आपण जनावरांचा व्हिडिओ बनवला आहे, तरी हा स्पेशल व्हिडिओ हा मुरघासाचा बनवत आहे. चाऱ्याचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे, त्यांनी कशा प्रकारे चाऱ्याचं नियोजन ते आपण या व्हिडिओ लावण्याचं आपण लावणार आहे. तरी हा म्हणजे मशीन आपण याला म्हणू शकतो. तरी मक्याचा हिरवा चारा आणून चालूला कट करून त्यांनी बॅगा भरतात. तरी आपण दाखवूया की बॅगा कशा प्रकारे भरल्या आहे. आणि दीडशे गाया आहेत, दीडशे गाया आहेत, तरी दीडशे गायांना किती चारा लागतो आणि त्यांनी किती प्रमाणात इथं साठवण केलेली आहे. तरी ही एका बॅगमध्ये साधारण पाच पाच टन एका बॅगमध्ये पाच टन चारा बसतो. तरी चालूला प पंच्याहत्तर टन चाऱ्याची त्यांनी साठवण केलेली आहे. तरी अजून त्यांची एक दोनशे टन चारा घास तयार करून त्यांनी साठवण केलेली आहे. आणि रेग्युलर त्यांनी आपल्या एक साडेतीन टन चारा त्यांना रेग्युलरपणे लागतो. तरी ती टनावर वैरण विकत घेतात जवळजवळ अडीच हजार रुपयाला टन, आणि आणायचा खर्च हा आपल्याकडे म्हणजे त्यांना जवळजवळ तेहतीसशे रुपयाच्या आसपास टनाला खर्च येतो. तरी तेहतीसशे रुपये साडेतीन टन त्यांना चारा लागतो. तर त्यांनी रेग्युलरमध्ये मकवानाची वैरण ही जर्शांना टाकतात आणि थोड्याफार प्रमाणात ऊसही टाकतात. जसं थोड्या प्रमाणात फक्त ऊस टाकतात. मकवानाशिवाय ते व्यतिरिक्त मकवाना व्यतिरिक्त दुसरा चारा अजिबात जनावरांना टाकत नाही. तरी अशा प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे. तरी ही पंच्याहत्तर टनाचं इथं पाच पाच टना बॅगा ठेवलेल्या आहेत आणि अजून दोनशे टन चारा त्यांनी साठवणार आहेत. ह्या चाप कटरच्या साह्याने आपण वैरणमध्ये चाप कटर करून बॅगा भरतात त्यांनी. आणि तिकडं पशुखाद्य आहे, आपण पशुखाद्यसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दाखवूया. तरी आपण आता त्यांचं पशुखाद्य ठिकाणी आलेलो आहे. तरी सोनाई सोनाई कंपनीचं त्यांनी पशुखाद्य वापरतात. तरी सोनाई दूध शक्ती पशु आहार हा दूध देणाऱ्या गायांसाठी आहे आणि सोनाई गर्भिणी ही गाभण गायींसाठी आहे. आणि सोनाई पोषक आपण दाखवूया. सोनाई पोषक हे कारवडांसाठी त्यांनी वापरतात. तरी आणि गोळीपिंडीचं नियोजन असं आहे की गोळीपिंड बरेच शेतकरी त्या गोळीपेंड भरडा ही पाण्यात ओला करून जनावरांना टाकतात. तरी तसं न टाकता मी बऱ्याच गोट्याला व्हिजिट करणार आहे आणि केलंही आहे. अजून व्हिडिओ आधी बनवत नव्हतो, पण आता व्हिडिओ बनवायला चालू केला आहे, कारण शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज आहे आणि शेतकऱ्यांना नवीन नवीन माहिती भेटावं म्हणून व्हिडिओ बनवून टाकायला सुरुवात केली. तरी मकाचा भरडा, गहू भुशी तुम्ही काही ठेवत असाल जनावराला तरी त्याचं ओला करून न ठेवता ती गोळी पेंड आणि मकाचा भरडा त्यांनी डायरेक्ट कोंडे आपल्या या दावणीत ओततात आणि ॲटोमॅटिकली जनावरं सगळी खाऊन घेतात. तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी हे पेंड जी आहे ती वलवून न ठेवता कोरड्या प्रमाणात जनावरांना देणं गरजेचं आहे. तरी बंडगर यांच्या फार्मवर आलो आहे आणि दुधा दूध काढायचं जी मशीन आहे ते आपण तिकडे जाऊया आणि दाखवूया शेतकऱ्यांना.